नमस्कार. तणाव आणि साखर हे दोन शब्द एकत्र ऐकले की थोडे वेगळे वाटतात, नाही का? पण गंमत म्हणजे भारतातल्या अनेकांसाठी या दोन गोष्टींचा संबंध थेट त्यांच्या आरोग्याशी जोडला गेला आहे. आज आपण नेमकं हेच नातं जरा जवळून समजून घेणार आहोत.
तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न की खरंच मानसिक तणावामुळे म्हणजे स्ट्रेसमुळे डायबिटीज होऊ शकतो का? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, कारण याचं उत्तर आपल्या सगळ्यांच्याच जीवनशैलीत कुठेतरी दडलेलं आहे.
आणि हा प्रश्न आज विचारायची गरज का आहे? कारण मधुमेह म्हणजेच डायबिटीज हा आपल्या देशातला सगळ्यात वेगाने वाढणारा आजार बनलाय. ही खरंच एक चिंतेची गोष्ट आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जेव्हा आपलं शरीर रक्तातील साखरेचा नीट वापर करू शकत नाही, तेव्हा ती रक्तातच साठून राहते आणि मग तिथूनच खरी समस्या सुरू होते.
तर मग मूळ मुद्द्यावर येऊया. मनातला स्ट्रेस शरीरातली साखर कशी काय वाढवू शकतो? म्हणजे या दोघांचा संबंध तरी काय? यामागे ना एक शास्त्रीय कारण आहे. चला, तेच आता सोप्या शब्दांत समजून घेऊया.
या सगळ्या खेळातला एक महत्त्वाचा खेळाडू आहे कॉर्टिसॉल. हे एक हॉर्मोन आहे. याला आपण शरीराचं इमर्जन्सी अलार्म म्हणू शकतो. म्हणजे जेव्हाही आपल्याला ताण येतो तेव्हा शरीर हा अलार्म वाजवतं, म्हणजेच कॉर्टिसॉल रिलीज करतं.
आता बघा, हे कसं काम करतं. ही एक साखळी आहे. सगळ्यात आधी स्ट्रेसमुळे कॉर्टिसॉल वाढतं. मग हे वाढलेलं कॉर्टिसॉल काय करतं? ते इन्सुलिन नावाच्या दुसऱ्या महत्त्वाच्या हॉर्मोनच्या कामात अडथळा आणतं. इन्सुलिनचं काम आहे रक्तातली साखर पेशींपर्यंत पोचवणं. पण कॉर्टिसॉलमुळे ते काम नीट होत नाही. आणि परिणाम, रक्तातली साखर पेशींमध्ये न जाता रक्तातच वाढत राहते आणि मग ती नियंत्रणाबाहेर जाते.
आणि आपण ज्या तणावाबद्दल बोलतोय तो काही कुठून वेगळा येत नाही. आपल्या रोजच्या आयुष्यातलाच आहे. म्हणजे घरातले काही दबाव असतील, कामाच्या ठिकाणची धावपळ किंवा काही वैयक्तिक अडचणी. संशोधनातून हेच समोर आले की याच गोष्टी रक्तातील साखर वाढवायला कारणीभूत ठरू शकतात. आणि ह्या गोष्टी आपल्या आयुष्याचा भाग असल्यामुळे थोडं जास्त सावध राहणं गरजेचं आहे. पण घाबरून जाण्याचं काही कारण नाही. सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की यावर उपाय आहेत आणि ते आपल्याच हातात आहेत. चला तर मग आता बघूया की आपण यापासून स्वतःचा बचाव कसा करू शकतो, म्हणजे काय प्रतिबंधात्मक उपाय करता येतील.
आरोग्य जपण्यासाठी चार मुख्य आधारस्तंभ आहेत. असं समजा की एका गाडीची चार चाकं आहेत. पहिलं, संतुलित आहार. दुसरं, नियमित व्यायाम. तिसरं, एक चांगली शिस्तबद्ध दिनचर्या आणि चौथं, अर्थातच वेळेवर डॉक्टरांचा सल्ला. यातला एकही चाक निखळलं तर गाडी नीट चालणार नाही, कारण हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे.
आता आहाराबद्दल बोलायचं झालं तर काय खावं आणि काय टाळावं हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. आपल्या ताटात फायबरयुक्त पदार्थ, डाळींसारखी प्रथिनं आणि असे पदार्थ ज्यामुळे साखर हळूहळू वाढते त्यांचा समावेश करायला हवा. आणि हो, जास्त गोड पदार्थ, तळलेल्या गोष्टी आणि खूप जास्त फॅट असलेले पदार्थ यांना जरा दूरच ठेवलेलं बरं. आणि व्यायामाचं तर टेन्शनच घेऊ नका. रोज तासनतास घाम गाळायची गरज नाहीये. दिवसातून फक्त 30 ते 45 मिनिटं बस. अगदी योगा, थोडं ध्यान किंवा फक्त भरभर चालणं यासारख्या सोप्या गोष्टींनी सुद्धा तणाव कमी होतो आणि रक्तातील साखर नियंत्रणात ठेवायला खूप मोठी मदत होते.
आहार आणि व्यायाम तर झालेच, पण आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे आपली रोजची दिनचर्या, आपलं रुटीन. सकाळी उठण्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सगळ्या गोष्टींची एक वेळ ठरलेली असेल तर शरीराला एक प्रकारची सवय लागते, एक शिस्त लागते आणि यामुळे शरीराचं नैसर्गिक संतुलन टिकून राहतं.
म्हणून एक गोष्ट अगदी पक्की लक्षात ठेवायला हवी. हे वाक्य बघा, जर आपण जास्त ताण घेतला तर मधुमेह आपला पाठलाग करत राहील. किती खरं आहे हे. म्हणूनच स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजे तणावावर नियंत्रण मिळवणं हे फक्त मानसिक नाही तर शारीरिक आरोग्यासाठीही तितकंच, किंबहुना जास्तच महत्वाचं आहे.
तर ह्या सगळ्या चर्चेचा सार काय? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा कोणता? तो हाच, की आपलं मन आणि आपलं शरीर या दोन वेगवेगळ्या गोष्टी नाहीत, हे एकच आरोग्य आहे. ते एकमेकांपासून वेगळं करताच येत नाही. त्यांचं आरोग्य एकमेकांवर अवलंबून आहे. हे बघा, किती सोपं आहे. एका बाजूला आहे शारीरिक आरोग्य, ज्याची काळजी आपण आहार आणि व्यायामाने घेतो, आणि दुसऱ्या बाजूला आहे मानसिक आरोग्य, ज्याची काळजी आपण तणाव कमी करून घेतो. आणि रक्तातील साखर नियंत्रणात ठेवायची असेल तर या दोन्ही गोष्टींची काळजी एकत्रच घ्यावी लागेल. यात कोणताच शॉर्टकट नाही. आणि म्हणूनच आपण जेवढं महत्त्व शारीरिक आरोग्याला देतो तेवढंच किंबहुना त्यापेक्षा जास्त महत्त्व मानसिक आरोग्याला देणं गरजेचं आहे. कारण खरं सांगायचं तर आपली मानसिक ताकदच अनेक आजारांपासून आपलं संरक्षण करणारी सगळ्यात मोठी ढाल ठरू शकते.
तर मग आता सगळ्यात शेवटचा प्रश्न. ही सगळी माहिती ऐकल्यावर असं वाटतंय का की आपल्या आरोग्याची किल्ली, आपल्या आरोग्याची सूत्र खरोखरच आपल्याच हातात आहेत? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?